अमरावतीच्या मोतीनगर चौकात गुरुवारी सकाळी सुमारे साडेदहा वाजता भीषण अपघात झाला. गोल्डन किड्स शाळेसमोर एम एच चौतीस के बावन्न एकोणनव्वद क्रमांकाचे सुसाट चारचाकी वाहन अचानक बेकाबू झाल्याने चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि वाहनाने दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस सी एस बारा चौदा तसेच रस्त्यावरून जाणाऱ्या चार जणांना जबर धडक दिली. या अपघातात निलेश रमेश फाटे हा युवक गंभीर जखमी झाला असून संकेत रमेश फाटे, प्रतीक पांडे, संजय माटे आणि संजय शिरसाट हे किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी चारचाकी चालकाला पकडून चोप दिला तसेच वाहनाची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि जमावावर नियंत्रण मिळवत पंचनामा करून फ्रेजरपुरा पोलीस पुढील तपास करीत आहेत.
साडेदहा वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की मोतीनगर चौकात एका फोर व्हीलरने फळ विक्रेत्या आणि तेथील वाहनांना उ धडक मारून धडक मारलेली आहे. अशा माहितीवर आम्ही पोलीस तात्काळ तिथं रवाना झाले. तिथं बघितलं असता या गाडी या वाहन चालकाने तेथील फळ विक्रेते व वाहनांना धडक मारली. खूप भ भरधाव वेगाने येत होते आणि तेथील जो चालक आहे ती महिला आहे, तिला आम्ही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आता कारवाई सुरू आहे.
काय मेडिकल मेडिकल दरम्यान काय आढळलं काही नशा?
आता त्यांचं मेडिकल केलेलं आहे, ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई करत आहे.
त्या ही माहिती समोर येत आहे की काही नशा केलेलं, काही त्यांनी संताप व्यक्त केला, काही खरं आहे का?
नाही, तिथं आम्ही पोहोचल्यानंतर असं काही दिसलं नाही. तिथं लोक जमा झाले होते आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो, दोन्ही पार्टींना घेऊन आलो. आणि तिथं जे आरोपीची गाडी आहे एम एच चौतीस के बावन्न एकोणनव्वद, हिलासुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
वाहन परवाना काही असल्याची काही माहिती आली का?
वाहन बा आता सध्या सुरू सुरू आहे. गुन्हा दाखल करण्यानंतर आपण तपास करत आहोत.
ओके.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.